कोळी जमातीच्या कर्मचाऱ्यांचं पेन्शनसाठी बेमुदत आमरण उपोषण. कोल्हापूर जिल्ह्यातील कोळी महादेव या अनुसूचित जमातीच्या शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद कोल्हापूरनं भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे क नुसार देय असलेले सेवानिवृत्ती वेतन व इतर सेवानिवृत्तीविषयक लाभ गेल्या दोन ते अडीच वर्षापासून थांबवून ठेवल्याबद्दल सुमारे बत्तीस सेवानिवृत्त धारकांचा पीपीओ मिळाल्याशिवाय हटणार नसल्याबाबत कुटुंबियांसह बेमुदत आमरण उपोषण दिनांक पाच सप्टेंबरपासून जिल्हा परिषदेसमोर सुरू झालाय. पीपीओ मिळाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचा निर्धार उपोषणकर्त्यांनी केलाय. भारतीय संविधानातील कलम तीनशे क नुसार सेवानिवृत्तांना निवृत्ती वेतन मिळण्याचा अधिकार दिलाय. मात्र महाराष्ट्र शासन, लोकप्रतिनिधी यांच्या नाकर्तेपणामुळे व कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आडमुठेपणामुळे गेली दोन ते अडीच वर्षापासून निवृत्ती वेतनापासून वंचित ठेवलेल्या आर्थिक कुचंबना व उपासमार होते. शुभ्र शिधापत्रिका असल्यानं रास्तभाव दुकानातून धान्य मिळत नाही अशी केविलवाणी अवस्था झाली आहे. याच विवंचनेतून चार कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल विचारला जातोय. वेळोवेळी व वारंवार कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विनंती करूनही निवृत्ती वेतन मिळालं नाही. एकतीस ऑगस्टपर्यंत सेवानिवृत्तीविषयक प्रश्न निकालात काढण्याचं लेखी आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी देऊनही प्रश्न मिटला नाही. यामुळं पीपीओ मिळेपर्यंत आमरण उपोषणापासून हटणार नसल्याचा निर्धार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी केलाय. या प्रसंगी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी पक्षप्रतोद व जिल्हाध्यक्ष विजयराव भोजे, डॉक्टर मनोहर कोळी, वाल्या सेना जिल्हाध्यक्ष विकास शिरगावे, सरचिटणीस राजेंद्र कोळी वसगडेकर, जिल्हा सचिव रमेश कोळी, राजापूरवाडीचे सरपंच रावसाहेब कोळी, शोभा कोळी, भगवान कोळी, अण्णासाहेब शिरगावे यांच्यासह उपोषणकर्ते जमात बांधव उपस्थित होते.